नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मस्तपैकी दोडक्यांची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी आपली तयार होणार आहे, तेव्हा नक्की बनवून बघा. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातील. तर त्यामध्ये मी बटाटे देखील टाकलेले आहेत. तर नक्की तुम्ही अशी भाजी बनवून बघा. तुम्ही तुमच्या मुलांना टिफीनसाठी देऊ शकतात किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकतात. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी ही दोडके घेतलेली आहेत. काही ठिकाणी दोडक्यांना शिराडी म्हणतात. तर आपल्याला हे वरचे जे त्याची साल आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि ती काढल्यानंतर मी बारीक कट करून घेणार आहे. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने त्याची वरची साल काढून घेतलेली आहे आणि बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीची भाजी जर तुम्ही बनवली तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच अगदी आवडेल आणि बोटं चाटून खातील सगळेजण. आता इथे मी 2 बटाटे देखील त्याची वरची साल काढून त्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि पाण्यात टाकले आहेत. याने बटाटे काळे पडत नाही. इकडे कढईमध्ये मी आता 1.5 मोठा चमचा तेल तापून घेतलेला आहे. 1.5 किंवा 2 चमचे तुम्ही टाकू शकतात. त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता टाकला आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या टाकून 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बघा बाकीचे मसाले वगैरे जे काही आहे तर ते टाकायचं आहे. 1 मिनिटभर लो फ्लेमवर आपण हे सर्व परतून घेतलं आहे. आता सगळ्यात आधी यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठा टोमॅटो आहे तर तो मी बारीक तुकडे त्याचे करून घेतले आहेत. तो टाकून 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदीच आपल्याला शिजवायचं नाही. टोमॅटो देखील शिजून झाला आहे. तर त्यामध्ये 1 चमचा धनेपूड टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता हे छान पुन्हा एकदा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खूप छान लागते अशा पद्धतीची भाजी. तुम्ही पातळ देखील बनवू शकता, त्याचा देखील व्हिडिओ नक्कीच आणेल मी. पण ही सुकी भाजी तुम्ही नक्की बनवा, सगळे अगदी आवडीने खातील. आता यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तर यामध्ये मी साधारण 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. हे जास्त तिखट नाही त्यामुळे मी एवढं टाकलं आहे. तुमच्याकडचं जर लाल तिखट किंवा हिरव्या मिरच्या तुम्ही टाकत असाल, पण लाल तिखटचीच ही छान लागते, तर ते तुम्ही बेतानेच टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे बटाटे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला बघा हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकण न ठेवता हे 2 ते 3 मिनिट छानसं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर ते मी आता वाफून घेणार आहे, म्हणजे चांगलं 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि त्यातलं पाणी देखील आटून गेलेलं आहे.
टोमॅटो टाकल्यामुळे त्याला थोडं पाणी सुटतं. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले दोडक्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि ते टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर तुमचं मसाले वगैरे जे असतात यामध्ये तर ते जळू शकतात. तर आता हे मी मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि ही भाजी शिजवताना आपण पाणी जास्त वापरायचं नाही. जर टोमॅटोला पाणी वगैरे सुटलं नसेल तर तुम्ही थोडं पाणी टाकू शकतात. जर तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्यांचं कूट देखील टाकू शकतात आणि मग पाणी टाकायचं. पण मी ही सुकी भाजी बनवणार आहे. आता हे छान असं सगळं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता मीठ मी इथे टाकून घेणार आहे. मीठ तुम्हाला जसं आवडत असेल कमी जास्त तसं तुम्ही वापरायचं आहे. आम्ही थोडं कमीच खातो मीठ, त्यामुळे मी नेहमी कुठल्याही भाजीत मीठ थोडं कमी घालते. आता मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि छान असं परतून झालं की मग आपल्याला ही भाजी झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर ती मी आता शिजवून घेणार आहे. 7 ते 8 मिनिटानंतर आपण बघायचं आहे. दुसरीकडे माझे भाकरी देखील बनवणं चालू होतं आणि 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात आपली ही भाजी आहे तर शिजत आलेली आहे. आणि 1 मिनिटभर मी पुन्हा असंच राहू देणार आणि नंतर एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर मस्तपैकी आपली दोडक्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.